नमस्कार. चला एका अशा शेतीबद्दल विचार करूया जिथे फक्त पीकच नाही वाढत, तर त्यासोबत वाढतो तो अख्खा समुदाय, तिथली अर्थव्यवस्था आणि हो, आपलं निसर्गसुद्धा. आज आपण नेमक्या याच कल्पनेबद्दल बोलणार आहोत. तर ह्या नव्या दृष्टिकोनाचं नाव आहे शाश्वत शेती. आणि ही संकल्पना खूपच पॉवरफुल आहे, कारण ती एकाच वेळी माणूस आणि निसर्ग या दोघांच्याही फायद्याचा विचार करते. आणि गंमत म्हणजे हिचा पाया अगदी सरळ सोपा आहे. म्हणजे बघा, इथे यश म्हणजे फक्त किती पोती धान्य निघालं एवढंच नाहीये. नाही, खरं यश तेव्हा आहे जेव्हा तिथली स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत होते आणि त्याचवेळी पर्यावरणाची काळजीही घेतली जाते. दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या परिणामापासून. पाहूया की याचा थेट परिणाम स्थानिक लोकांच्या आयुष्यावर, त्यांच्या अर्थव्यवस्थेवर कसा होतो. तर सगळ्यात पहिला आणि थेट फायदा मिळतो तो स्थानिक पातळीवर. म्हणजे होतं काय की शेतकरी नवीन, चांगल्या पद्धती वापरायला लागतात, त्यांची कमाई वाढते आणि मग हा पैसा कुठे जातो? तो त्याच गावात, त्याच बाजारात फिरतो. आणि यामुळे काय होतं तर अख्ख्या समुदायाची अर्थव्यवस्था मजबूत होते. सिंपल. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. म्हणजे आर्थिक फायदा तर आहेच, पण तो फक्त एक भाग झाला. या कल्पनेचं एक दुसरं तितकंच मोठं उद्दिष्ट आहे आणि ते म्हणजे पर्यावरणाचं रक्षण. आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? हे दोन्ही उद्देश एकमेकांना मदत करतात. म्हणजे ज्या पद्धतींनी पर्यावरणाचा फायदा होतो, त्याच पद्धती शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्याही फायद्याच्या ठरतात. म्हणजे विन विन सिच्युएशनही, एक दुहेरी विजय. ओके, हे सगळं ऐकायला तर छान वाटतंय, आर्थिक फायदा पण आणि पर्यावरणाची काळजी पण. पण मग प्रश्न येतो की हे दुहेरी फायदे प्रत्यक्षात मिळतात कसे? म्हणजे या बदलामागे नक्की आहे तरी काय? तर याचं उत्तर एका शब्दात आहे, प्रशिक्षण. हो, योग्य ट्रेनिंग. या संपूर्ण बदलाचं इंजिन आहे ते. ज्ञानाची देवाणघेवाण करणं, नवीन स्किल्स शिकवणं, हीच या सगळ्या परिवर्तनाची खरी गुरुकिल्ली आहे. आणि ही प्रक्रिया ना तीन सोप्या स्टेप्समध्ये घडते. सगळ्यात आधी नवीन पद्धती शोधल्या जातात. मग दुसऱ्या स्टेपमध्ये त्या पद्धतींचं शेतकऱ्यांना अगदी प्रॅक्टिकल ट्रेनिंग दिलं जातं. आणि मग येतं तिसरं पाऊल. या ज्ञानामुळे अख्खा समुदाय सक्षम आणि आत्मनिर्भर बनतो. म्हणजे इथलं गणित एकदम सरळ आहे. एका बाजूला आहे कृती आणि दुसऱ्या बाजूला आहे त्याचा परिणाम. प्रॅक्टिकल ट्रेनिंग दिलं की आर्थिक सक्षमीकरण होतं. नवीन शाश्वत पद्धती वापरल्या की पर्यावरणाचं भलं होतं. प्रत्येक कृतीचा एक ठरलेला पॉझिटिव्ह परिणाम दिसतो. आणि शेवटी काय, तर हेच या संपूर्ण दृष्टिकोनाचं सार आहे. हा एक असा मार्ग आहे जिथे माणसांच्या गरजा आणि निसर्गाची काळजी यांच्यात संघर्ष नाहीये. उलट दोन्ही गोष्टी अगदी सहजपणे एकत्र साधल्या जातात. आणि मग जाता जाता एक विचार मनात येतो. जर प्रशिक्षणामुळे शेतीमध्ये इतकं मोठं परिवर्तन घडू शकतं, तर विचार करा, हेच मॉडेल वापरून आपल्या समाजातील इतर कोणत्या क्षेत्रांमध्ये आपण असाच सकारात्मक बदल घडवू शकतो?